काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
कोण?
Sir, may I come in, sir?
Yes, come in, come in.
Sir, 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 ते आले तर sir.
ते कंपनीत काम करण्यासाठी आले, तुम्हाला लाईफ टाईम कंपनी द्यायला आलेले नाहीये. जा, त्यांना घेऊन ये लवकर लवकर लवकर.
Yes sir. Oh God, please, please come in.
Thank you miss.
Sir, sir, sir.
Hello sir.
Welcome, welcome, welcome to our farm. आमच्या कंपनीमध्ये तुमचं स्वागत असो.
हो हो हो.
या या, बसा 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 बसा. मिस रुबी, आपल्या कंपनीच्या नवीन जनरल मॅनेजरचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
General manager? हो सर, पण मी पेपरातली ऍड बघून इंटरव्ह्यू साठी आलो होतो सर. हे बघा सगळे सगळे.
इंटरव्ह्यू?
हो.
आरशात चेहरा पाहिला तू? अहो किती रुबाबदार आहे. What a personality. अहो काय तुमची उंची, यांची, काय तुमचं वागणं, काय तुमचं चालणं, काय तुमची जाडी. आ हा हा हा. तुम्ही आल्या आल्या मी पाहिलं होतं, ओळखलं की आमच्या कंपनीच्या जनरल मॅनेजर हेच. आणि तुमचा interview? No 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 mister, you are directly appointed. Miss Ruby, यांचा अपॉइंटमेंट लेटर टाईप करायला.
Okay sir.
नाही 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 नाही, तसं नाही सर. मला एक्झॅक्टली काम काय करायचं आहे?
काम? अहो तुम्हीच आमचे सर्वे सर्वा. सर्वांचा सर्वे करायचा आहे.
हा,
You will be all in all. म्हणजे तुम्हाला फक्त विचार करायचा आहे. अहो तुम्ही आमचे सल्लागार आहात.
पण तुमची कंपनी, आपली कंपनी काय काम करते
आपली हेच तुम्ही विचार करून आम्हाला सांगायचंय की आपल्या या शानदार कंपनीनं असं कुठलं शानदार काम करावं.
सर? म्हणजे तुमची कंपनी, आपली कंपनी काहीच काम करत नाही?
तुमची करत नाहीये पण करणार आहे. तुम्हाला सांगतो, आपल्या कंपनीचं भविष्य काय उज्ज्वल आहे. आपली कंपनी करोडोंचा टर्नओव्हर करणार आहे. एवढं जबरदस्त काम ती करणार आहे.
कोणते काम सर?
तुम्ही विचार करून आम्हाला सांगायचंय.
हा, बरं, आणखी कोणती कोणती कामं सर?
हा, विचार विचार आणि विचार विचार करून तुम्ही फक्त मला एवढंच सांगायचंय की आपली कंपनीचं थकलेलं 6 महिन्याचं भाडं आपण कसं काय चुकवणार आहोत.
सर, आणि माझा 6 महिन्याचा पगार?
मिस रोबी, हे बघा, स्वार्थीपणा करू नका. तुमच्याबरोबर इतरही कर्मचारी बिनपगारी आहेत.
ओके सर, मला हे विचार करण्याचे किती मिळतील पगार? पगार हा वर्षाचे?
3 लाख, 36 लाख.
कंपनीचं 6 महिन्याचं भाडं थकलंय, तुमच्या स्टाफचा 6 महिन्याचा पगार द्यायचा बाकी आहे. तुम्ही मला एवढा पगार कसा काय देणार?
देणार, नक्की देणार.
अहो कसा काय देणार?
हे सुद्धा तुम्हीच विचार करून आम्हाला सांगायचंय.
<laughs> वास्तवाचे चटके सोसत तावून सुलाखून जो निघतो ना, तोच आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं यशस्वी ठरतो आणि हे यश अगदी चिरकाल टिकतं. नुसत्या हवेमध्ये उड्या मारत राहिलो ना तर तोंडघशी पडण्याची शक्यता जास्त असते.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.